माणसाचे जीवन अस्थिर आहे. हा रोग तुमच्या घरात कुणालाही कधीच होणार नाही याची काय खात्री? उद्या तुमच्या मुलांनाच हा रोग झाला तर काय कराल? आनंद म्हणाला, तो प्रश्नच येणार नाही, कारण मी दुसरे लग्न केले नाही. आईने मला दुसऱ्या लग्नासाठी खूप आग्रह केला. सुरुवातीला मी हो म्हटले, पण नंतर मी नकार दिला. अनुपमा, तू जे काही म्हटलेस ते सगळे खरे आहे. त्यासाठी मी तुझी मनापासून माफी मागतो. पण आता निदान या पुढचे आयुष्य तरी आपण एकत्र घालवू. इथे आईच्या सोवळ्या ओवळ्याचा अडथळा असेल तर आपण इंग्लंडला जाऊ. तिथे तू तुझ्या नाटकाची आवड सुद्धा जोपासू शकतेस. तू आणखी विचार कर. आपण दोघे मिळून जीवनाला सामोरे जाऊ. अनुपमा म्हणाली, मला आता नवरा, प्रेम, संसार हे सगळं निरर्थक वाटत आहे. तुम्हाला यायला खूप उशीर झाला. मला माझ्या जीवनाचे ध्येय आता कळून चुकले आहे. या मुंबई नगराने मला आपलेसे केले आहे. मला माझी वाट मिळवून दिली आहे. मला आता कुणाच्याही आधाराची गरज नाहीये. मला नशिबाने माझा मार्ग मिळाला आहे. पण सगळ्या महाश्वेतांची परिस्थिती माझ्यासारखी नाहीये. त्यांना माझ्यासारखा मार्ग मिळेलच असे नाहीये. तुम्हाला जर आयुष्यात तसे कोणी भेटले तर त्यांना शक्य असेल ती मदत करा. दयेची भीक नाही, पण माणुसकीच्या दृष्टिकोनातून मदत करा. आनंदला पुढे काय बोलायचे ते सुचत नव्हते. शेवटी मला उशीर होतोय, कॉलेजला जायचंय असे म्हणून अनुपमा आवराआवर करू लागली. अनुपमा आपल्याला निघायला सांगत असल्याचे आनंदच्या लक्षात आले. कदाचित ही आपली अनुपमाशी शेवटची भेट असेल याची तीव्र जाणीव त्याला झाली. शेवटचा प्रयत्न म्हणून आनंद तिला पुन्हा एकदा विचार कर असे म्हणाला. पुस्तकं एकत्र करत अनुपमा आत्मविश्वासाने म्हणाली, तुम्ही कुलीन घराण्यातले सुशिक्षित बुद्धिवान आहात, पण तुम्हाला एक गोष्ट माहिती नाही. परस्त्रीला एकेरी नावाने हाक मारणे योग्य नाही. एवढे बोलून अनुपमा आत निघून गेली. तिच्या बोलण्याचा अर्थ आनंदला समजला व नाईलाजाने तो तिथून निघून गेला. अनुपमाची नजर कॅलेंडरवर गेली. आज कदाचित वसंत येईल असे तिच्या मनात आले आणि एवढ्यात दारावरची बेल वाजली. आत आलेला वसंत आतुरतेने अनुपमाकडे बघत होता. अनुपमाने हसून त्याला बसायला सांगितले व ती चहा आणण्यासाठी आत गेली. तिच्या हालचालीत काहीच बदल नव्हता. ती नेहमी जशी त्याच्याशी वागायची तशीच आजही वागत होती. वसंतला तिच्याकडे पाहून काहीच अंदाज बांधता येत नव्हता. शेवटी चहा घेऊन झाल्यावर वसंतने तिला विचारलेच की तुम्ही काय विचार केला आहे? अनुपमा म्हणाली, गेले 8 दिवस मी विचार करत आहे. तुम्ही मला विसरून जा डॉक्टर. वसंतने व्याकुळ होऊन का असे विचारले. अनुपमा म्हणाली, मला आता संसार, नवरा, घर, मूल, आई, भावंड ही सगळी नाती खोटी वाटत आहेत. एकदा वाईट अनुभव घेतल्यावर आता मला पुन्हा एकदा संसारात अडकायचे नाहीये. माझे जे चालू आहे ते चांगले आहे. तुम्ही तुमच्या गावी अवश्य जा. तुमची तिथे जास्त गरज आहे. गावकऱ्यांची सेवा करणे हे तुमच्या जीवनाचे ध्येय आहे, पण माझ्या जीवनाचा मार्गच वेगळा आहे. डॉक्टर, या जगात माझ्यासारख्या कोड आलेल्या स्त्रीच्या वाट्याला एकतर तिरस्कार येतो किंवा दया. मी याचा पुरेपूर अनुभव घेतला आहे. तुमच्या गावी आल्यावर पुन्हा याच अनुभवांना मला सामोरे जावे लागेल. तुम्हाला त्याचे फार दुःख होईल. तुम्हाला दुःखी करायला मी जबाबदार झाले तर मलाही वाईट वाटेल. या उलट या मुंबईने मला आपलेसे केले आहे. इथे कधीच कोणी मला कोड असल्याची जाणीव करून दिली नाही. इथे मी जेव्हा आरशात पाहते तेव्हाच मला कोड असल्याची जाणीव होते. अशी वागणूक मला इतर कुठेही मिळणार नाही आणि पुन्हा आता ते सगळे मला अनुभवायचे नाहीये. त्यामुळे तुम्ही मला तुमच्याबरोबर येण्याचा आग्रह अजिबात करू नका. वसंतने अनुपमाला विचारले, तुम्ही तुमच्या पुढच्या जीवनाचा विचार केला आहे का? अनुपमा म्हणाली, आत्तापर्यंत माझे आयुष्य जसे गेले तसेच ते पुढेही जाईल. माझी आवडती शिक्षिकेची नोकरी, माझे विद्यार्थी विद्यार्थिनी, माझी आवडती रंगभूमी. दरवर्षी नवे नवे विद्यार्थी येतील. त्या नव्या लाटांबरोबर मीही वाढेन. त्यांच्या जगात मी स्वतःला विसरून जाईन. माझ्या जीवनाकडून यापेक्षा जास्त अपेक्षा नाहीत आणि जास्त पुढचा विचार मी करत नाही, कारण कुणाचा शेवट कसा असेल कोणीही सांगू शकत नाही. ज्यांना मुलं नसतात त्यांचे आयुष्य कसे असते आणि ज्यांना मुलं असतात पण म्हातारपणी जे त्यांना विचारतही नाही त्यांचे आयुष्य कसे असते. हे सगळे बोलताना अनुपमाचे डोळे भरून आले होते. वसंतला काय बोलायचे ते कळत नव्हते. अनुपमा पुढे म्हणाली, डॉक्टर, मी तुम्हाला कधीही विसरणार नाही. हा रोग मला झाला असूनही तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार झालात. माझ्या दृष्टीने ही फार मोठी गोष्ट आहे, पण मलाच आता या गोष्टी नकोशा झाल्या आहेत. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. एखादी चांगली मुलगी बघून लग्न करा. माझ्या शुभेच्छा नेहमी तुमच्याबरोबर असतील. मुंबईला याल तेव्हा मात्र तुमच्या या मैत्रिणीला विसरू नका. तुमची ही महाश्वेता मैत्रीण तुमची कुठल्याही प्रकारची मदत करायला नेहमी तयार असेल. तुम्हाला जायला अजून 8 दिवस आहेत. हे 8ही दिवस आपण मित्रांप्रमाणे राहूया आणि नंतर उत्तम मित्रांप्रमाणे एकमेकांना निरोप देऊया. हे बोलताना तिच्या डोळ्यातले अश्रू बांध फोडून ओघळू लागले. तिने संपूर्ण विचार करून बुद्धीने हा निर्णय घेतला असला तरी तिच्या भावनांना अश्रुरूपाने वाट मिळाली होती. ते लपवण्यासाठी ती आत निघून गेली. थोड्या वेळाने शांत झाल्यावर एक पिशवी घेऊन ती बाहेर आली. ही माझ्याकडून एक छोटीशी भेट तुम्हाला, असे म्हणत तिने ती पिशवी वसंतला दिली. त्याने ती उघडून पाहिली तर त्यात गडद निळ्या रंगाचा अनुपमाने स्वतः विणलेला स्वेटर होता. वसंतला थंडी सहन होत नाही, लगेच सर्दी होते हे अनुपमाला माहीत असल्याने तिने त्याला स्वेटर दिला होता. अनुपमा वसंतकडे बघून हसली. वसंतही भावना विवश होऊन हसला.
एवढ्यात दारावरची बेल वाजली. अनुपमाची विद्यार्थिनी विनिता आली होती. कन्नड संघाच्या नाडहब्बासाठी कुठले नाटक बसवायचे ठरवले आहे असे तिने अनुपमाला विचारले. अनुपमाने काही नाटकांची पुस्तके तिला दाखवली व म्हणाली, तुम्ही मुलं हे नाटक सादर करणार आहात, मी फक्त दिग्दर्शन करणार आहे, त्यामुळे कुठले नाटक बसवायचे ते तुम्हीच मिळून ठरवा. यावर विनिताने विचारले, तुम्ही कॉलेजमध्ये शिकत असताना बाणभट्टांच्या कादंबरीवर आधारित जे महाश्वेता नावाचे नाटक केले होते तेच बसवायचे का? अनुपमाने हसून होकार दिला. क्षणभर स्तब्ध होऊन अनुपमा एकदम त्या पात्राच्या भूमिकेत शिरून उद्गारली, जशी चंद्राची रोहिणी, जसे सूर्याचे कमळ, जशी नारायणाची लक्ष्मी, तशीच मी तुझी. हा कुणीही असो, कुठेही असो, यावरचं माझं प्रेम अचल आहे, हिमालयाप्रमाणे स्थिर आहे, शांत सागराप्रमाणे खोल आणि मानस सरोवराप्रमाणे निर्मळ. नाटकात महाश्वेताची भूमिका करण्याची इच्छा असणारी विनिता आणि वास्तव जीवनात पुंडरिकाप्रमाणे असूनही महाश्वेतेच्या जीवनाशी एकरूप न झालेला वसंत, दोघेही अनुपमाकडे पाहत राहिले. अनुपमाच्या ओठांवर मंद हास्य होते, पण त्या हास्यामागचा खरा अर्थ फक्त वसंतला समजला. मित्रमैत्रिणींनो, इथेच ही गोष्ट संपते. नमस्कार मंडळी, माझे नाव अश्विनी दिघे. आज आपण जी गोष्ट ऐकली ती लेखिका सुधा मूर्ती यांच्या महाश्वेता या पुस्तकातली आहे. पारंपरिक वातावरणातून आलेल्या व आयुष्य उद्ध्वस्त करून टाकणाऱ्या संकटांनी घेरलेल्या आणि तरीही वास्तवाची जाणीव होऊन स्वतःच्या आयुष्याला समर्थपणे, सक्षमपणे आकार देणाऱ्या एका तरुणीची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.